हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावं अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर माझ्या बॅक साईडला जे तुम्हाला दिसतं त्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल आणि मी जी काही तयार झाली आहे तर त्याच्यावरनं लक्षात आलं असेल की आजचा vlog हा माझा हळदी कुंकूचा vlog आहे. आजच्या दिवशी मी घरात हळदी कुंकू ठेवलं होतं. तसं तर सोसायटीत आमचं झालं आहे बाकीच्या जणींचं, ज्यांनी की एकत्र केलं होतं आणि मलाही त्यांच्यासोबत करायचं होतं, पण आयत्या वेळेला ठरलं आणि माझी काहीच तयारी नव्हती, म्हणून मी आजच्या दिवशी करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी आत्ताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया.
तर आज सकाळपासून माझी जी काही लगबग सुरू होती कामांची, कारण डोक्यात भरपूर कामं होते आणि भरपूर काही करायचं होतं, बऱ्याच गोष्टी त्यात राहूनही गेल्या डेकोरेशन वगैरे मधल्यासुद्धा. तर सकाळपासूनच मला स्वयंपाकही सुचत नव्हता आजच्या दिवशी. माझं असं चाललं होतं की दोघं वेळचा स्वयंपाक आत्ताच करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी मला पुरेपूर वेळ मिळेल तयारीसाठी, घरातल्या डेकोरेशनसाठी जे काही करायचं आहे थोडीफार तयारी त्याच्यासाठी. पण तसं काही प्रत्येक वेळेला होत नाही. तर झालं असं की मी काळ्या मसाल्याची शेवभाजी बनवणार होती. मसाला करून झाल्यानंतर बघितलं तर शेवच नव्हती घरात. मग थोडंफार पनीर शिल्लक होतं, ते पनीर आणि थोडे वटाणे असं घातलं आणि ती पनीरची भाजी मी अशी बनवली होती आजच्या दिवशी. आणि त्यानंतर मग दूध आणलं होतं आणि ते दूधही मी सकाळीच तापवायला ठेवलं होतं, कारण आटवायचं होतं ते संध्याकाळी जे काही बायका येणार आहेत त्यांना देण्यासाठी. तर ते संध्याकाळी गर्दी झाली असती, म्हणजे घाई गडबड झाली असती, तर आत्ताच मी ते ठेवलं आहे आटवायला.
आणि घरातील जी काही रोजची कामं असतात साफसफाईची वगैरे, तर ती सगळी मला आत्ताच उरकून घ्यायची होती, कारण सकाळपासून उठल्यापासून माझं तेच चाललं होतं क्लिनिंगचं सगळं, जे की आधी पण केलेलं असतं आपण, पण तरीसुद्धा ज्या दिवशी थोडाफार काही कार्यक्रम आपण घरात ठेवलेला असतो तर एक एक गोष्ट आपल्याला परत आवरून घ्यावं असं वाटतं. उगाचच एक कपडा प्रत्येक गोष्टींवरनं मी फिरवत होते, जिथे कुठे थोडीफार मला धूळ दिसत होती. आणि माझ्याकडे हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की घरात एक दिवस जरी झाला आवरायला तरी धूळ कुठून येते काय माहिती, पण खूप धूळ होते घरात. तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी एक कापड फिरून घेतलं, मग घरातलं सगळं आवरलं आणि स्वयंपाक करायला घेतला. आणि आजच्या दिवशी गुरुवार असल्यामुळे हे मंगल कलशही मला यांच्यातले पाणी बदलवायचं होतं. आता तरी यांना म्हणजे 8 दिवसापेक्षा जास्त, मी तर म्हणते 15 दिवस झाले होते वाटतं त्यांना पाणी त्यांच्यातलं चेंज करून. असंही मला हळदी कुंकू करायचं होतं, तर आपण आधी कुलदेवतेची काही कार्यक्रम करतो तर आधी कुलदेवतेची सेवा करतो, म्हणून ते बदलवायचेच होते मला, कारण ते कुलदेवतेचे कलश असतात आपले, एक पार्लरमधला असतो माझा आणि एक देवळ घरातला असतो. आणि सोबतच ही भांडी जी काही मला संध्याकाळी पूजेसाठी लागणार आहेत तर तीही सगळी मला आज धुवून काढायची होती, तर उजळायची होती. तर तेही करायचं होतं. आणि हे सगळं घरातलं आवरल्यावर मला संध्याकाळी हेअर वॉशही करायचा होता, कारण सकाळी मला करायला जमलं नाही. आधीचं स्कूल वगैरे असतं तर खूप घाई असते आणि केस धुवायची म्हटलं की थोडा तरी आपल्याला एक्स्ट्राचा वेळ आंघोळीला लागतो. आणि त्यामुळे मग मी आता दुपारी तेल लावून घेतलं होतं केसांना आणि आता थोड्या वेळात हेअर वॉश करून घेईल मी. आणि समई शोधत होती मी, कारण समई मला लागणार होती संध्याकाळी पूजेसाठी, म्हणजे डेकोरेशनच्या ठिकाणी ठेवायला. पण मग एकच आहे माझ्याकडे आणि ती मला आता सापडली नाही, तर मग मी थोडा वेळ शोधलं आणि दिलं सोडून. म्हटलं सारखे दिवे आहेत माझ्याकडे, तर ते मग मी त्यांना मग मी धुवून घेतलं होतं. आणि त्यानंतर ज्या दिवशी किचन आवरलं मी, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तर त्या दिवशी हे जे आर्टिफिशियल वेल आहेत तर हे मी काढून धुवून ठेवले होते, तर त्यांना लावूनच होत नव्हतं, तर तेही काम आजच्याच दिवशी मला करायचं होतं. त्यानंतर फुल मार्केटला गेली, कारण मला संध्याकाळी फुलंही लागणार होती, तर तिथून फुलं आणली. सोबतच गजरे मला आणायचे होते आणि आणखीन काही थोडंफार सामान होतं जे की संध्याकाळी लागेल, तर ते आणायचं होतं. त्यानंतर मग हे कलशे आता छान असे वाळून झाले होते, हवा वगैरे आतून त्यांना लागली होती, तर तेही भरून घेतले. सगळ्यात आधी तर तेच केलं. आणि तिथून आल्यानंतर हेअर वॉश केला होता मी. आणि हे असं नेहमीच असतं, <laughs> माझं लक्षच नाही राहत दूध ठेवून, बऱ्याचदा माझ्याने होतं, कारण आपण समोर उभे असतो तोपर्यंत दूध उकडत नाही लवकर आणि थोडंसं इकडे तिकडे लक्ष झालं की असं होतं, होतं जातं. तर तसंच काहीसं झालं असो. तर इथे आता हे कलश मी पूजा करून घेतली, भरून घेतली आणि त्यांना आता जागेवर ठेवते, कारण सगळ्यात पहिला वाण जो आहे तर तो मी कुलदेवतेलाच देते. म्हणजे दरवर्षी सगळ्याच जणी करतात की देवघराजवळच सुरुवातीला पूजा करतात, तर तसंच मीही करते. आणि त्यानंतर मला करायचा होता संध्याकाळचा स्वयंपाक, कारण मी सकाळी ठरवलं होतं की दोघं वेळची भाजी करून घेते, संध्याकाळी फक्त चपात्या करेल. पण आता अहो म्हणताय की चपात्या करण्यापेक्षा खिचडी लावून दे, तर मी आता खिचडीच लावते, पटकनही होईल आणि असे मला चपात्या बनवायचा खूप कंटाळा आहे, तर हीच भाजी मी आता खिचडीमध्ये घालून देईल वाया जाण्यापेक्षा. आणि मी असं बऱ्याचदा करत असते, जे काही भाज्या सकाळच्या शिल्लक असतात आणि संध्याकाळी मला खिचडी बनवायची असते तर त्यात मी त्या घालून देते. एखाद्या वेळेस न खाणाऱ्या भाज्यासुद्धा मग अशा निमित्ताने त्यांच्या पोटात जातात. तर तसंच मी आजसुद्धा केलं होतं, हीच भाजी मी खिचडीमध्ये घालून दिली होती. आणि स्पेशली मसाल्याची भाजी असते किंवा ज्या पातळ भाज्या असतात त्या मी घालते, बाकी इतर आपले जे काही हिरवे भाजी असतात त्या नाही आपण घालू शकत. तर इथे आता कलश भरून झाले होते. त्यानंतर मला हळदी लेपन करायचं होतं. खरं तर हे सकाळीच करायचं होतं, पण हे झाल्यावर करते, ते झाल्यावर करते, असं माझे कामच संपत नव्हते आणि हळदी लेपनही होत नव्हतं. तर आता संध्याकाळी मी करून घेते. आणि आजच्या दिवशी हळद माझ्याने, म्हणजे माझ्याकडे हळद संपली आहे, थोडीच होती तर पाणी जास्त घातलं गेलं होतं, तर ते खूपच असं रणी झालं होतं, पातळ झालं होतं, तर त्याला सुकायला त्यातल्या त्यात आणखीन जास्त वेळ लागला होता. तोपर्यंत मी इतर तयारी करून घेतली होती. इतर तयारी म्हणजे जे काही मला डेकोरेशन थोडंफार करायचं होतं ते. आणि मी ठरवून इतकं ठेवलं होतं की अशी रांगोळी काढेल, असं करेल, तसं करेल, पण संध्याकाळ होत होत माझी पूर्ण बॅटरी डाऊन झाली. दिवसभर सारखं उभं राहून मला खूप दमायला झालं होतं.
तर त्यामुळे मग मी आता साहित्य तर जे आणलेलं होतं तर तेवढ्यातच तसं केलं आणि रांगोळीसुद्धा शॉर्टकट काढली होती मी, कारण मला तयारीला वेळच नव्हता राहिलेला. म्हणजे एवढा लेट टाईम देऊनसुद्धा मला खूप लेट झालं होतं. आणि खरं तर हळदी कुंकू हे संध्याकाळीच व्हायला पाहिजे, 6-7 जास्तीत जास्त 8पर्यंत. पण मग कसं असतं ना, वेळ नसतो, बऱ्याच जणी ऑफिसला जाणारे असतात, तर ते पटकन येऊन मग घेऊन निघून जातात आणि सोबत बोलायला बसायला वेळ भेटत नाही. म्हणून आम्ही आता ठरवलं की थोडं लेट करूयात म्हणून, म्हणजे सगळ्याबरोबर आवरून आणि फ्री होऊन येतात. आणि मला हे स्टिकर घ्यायचं होतं हळदी कुंकूचं, पण मी खूप फिरले पण मला नाही भेटलं ते. आणि त्यामुळे मग मी हे घरी असे 2 कार्ड पेपर आणले होते विकत आणि त्याच्याने घरीच बनवून घेतलं. त्याच्यात फक्त आता नावं लिहायची बाकी होती आणि अशा पद्धतीने मी त्यांना खालीवर असं जे आपलं डबल सेलोटेप असतं त्याने चिपकवून घेतलं. फक्त आता लिहायचं वगैरे बाकी होतं, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतली. आणि पूजेचं जे काही सामान होतं तर ते एकाच ठिकाणी आणून ठेवलं. आणि हे असेच काही म्हणजे सणवार असतात की ज्या सगळ्या बायका एकत्र येतात आणि आपल्याला एकमेकींसोबत वेळ घालवता येतो.
जाम थकायला झालेलं आहे. आता 7 वाजलेत आणि 9चा टायमिंग मी सगळ्या जणींना दिले, कारण माझं आवरून होत नाही एकटी असल्यामुळे आणि सगळीच तयारी मला करायची, त्यामुळे थोडंफार मला रिलॅक्स व्हायला वेळ भेटायला पाहिजे आणि तयारी करायची त्यातल्या त्यात खूप छान आज, तर म्हणून थोडं लेट त्यांना बोलवलं आहे. आणि अवतार तुम्हाला दिसत असेल. तर दुपारी मी केसांना ऑइलिंग केलं होतं, कारण मला आता संध्याकाळी धुवायचे होते म्हणून. तर केस धुवून झाले, ते वाढले आता बऱ्यापैकी. आता बघूया काय करता येतं ते हेअरस्टाईल. तर विरळ केस आहेत माझे केस, तर मला कुठलीच हेअरस्टाईल म्हणजे खूप विचार करून मला हेअरस्टाईल करायला लागते. तर बघूया आता वेळ भेटला तर करेल, नाही तर आपलं सिम्पल असतं, हाफ केसांमध्ये क्लचर वगैरे लावून ते ठेवेल मी. तुम्हाला थोडक्यात आत्तापर्यंत जे झालेलं आहे ते दाखवते, तयारी मी कशी केली ते. अजून भरपूर गोष्टी बाकी आहे, रांगोळी काढायची बाकी आहे.
तर हे असं काहीसं मी सगळं एका जागी आणून ठेवलं होतं आणि अजून थोडंफार काही बाकी होतं तर ते करायचं होतं. आणि असं म्हणतात की म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं आहे की तुळस हे दाराच्या समोरच असली पाहिजे, पण काय करणार शहरांमध्ये म्हणजे जागेच्या अभावी आपल्याला ते बाल्कन्यांमध्ये ठेवायला लागते. पण तरीसुद्धा मी कुठलाही काही सणवार वगैरे असला की आवर्जून दाराच्या समोर आणून ठेवते, थोड्या वेळापुरतं का असेना पण ठेवते मी. आणि जे काही आपल्याला घरात पूजा करायची असते तर त्याच्या आधी सगळ्यात आधी मी तुळशीची पूजा करते बाहेर आणि मग त्या पूजेला सुरुवात करते. तर इथे आता रांगोळी काढून घेते आणि काय काय किती किती ठरवून ठेवलं होतं एवढ्या दिवसांपासून. रोजची मी रील बघत होती, रांगोळ्या बघत होती, पण वेळ एवढा झाला होता, वेळच नाही पुरला मला. त्यामुळे शॉर्टकट काढायचं ठरवलं जसं जमलं तसं. आणि भरपूर फुलं डेकोरेशनसाठी आणली होती, पण वेळ कमी असल्यामुळे जे काही ठरवलं होतं ते काहीच झालं नाही. आणि आयत्या वेळेला मला जसं सुचलं तसं करून मी मोकळी झाले, कारण मला 15 ते 20 मिनिटात आता स्वतःला तयार व्हायचं होतं. आणि बरेच दिवस झाले माझा हा जो काही पावलांचा साचा होता रांगोळीचा, तर तो हरवला होता म्हणून काढणं होत नव्हतं. आणि तो मला खूप आवडतो, कारण ते खूप मोठ्या साईजमध्ये ते पावलं निघतात त्याच्यातून आणि त्यात आपण हळदी कुंकू असं भरू शकतो, तर ते खूप छान दिसतात. तर ते आज मी शोधून काढले होते, म्हणजे 2 दिवसापूर्वी शोधून ठेवलं होतं मी त्यांना, तर तेही आज काढून घेतले.
आणि त्यानंतर मग मी स्वतः तयार झाले आणि तयार झाल्यानंतर मग सगळ्यात आधी मी आपल्या कुलदेवता जी काही असते तिथे देवघराजवळ पूजा केली आणि पहिला वाण देवी आईला दिला. आणि यावर्षी झालं असं की दरवर्षी नवरात्रीत माझं नाही का दोनदा ओटी भरणं व्हायचं दोन ठिकाणी, पण ह्यावर्षी आम्हाला सारखं सुतकच पडलेलं होतं पूर्ण दसरा होईपर्यंत, त्यामुळे कुठेच ओटी भरणं झालेलं नव्हतं. तर त्यामुळे त्याच्यानंतर मग मी मध्ये एकदा भरून आली होती, मध्ये जी नवरात्र आली होती तेव्हा, आणि आता एकदा मग हे जे ओटी भरलेलं सामान आहे तर आजही भरून घेतली आणि तेही मी आता कुठल्या तरी एका मंदिरात ठेवून येईल. त्यानंतर वाणाचा जो काही बॉक्स होता तर तोही मी एक समोर ठेवला होता, जे काही मी आणलं होतं ते, आणि तो मी घरातच वापरायला काढणार आहे माझ्या स्वतःसाठी. आणि हे जे हळदी कुंकूचं फूल असतं तर हेही मी स्वतः रोजच्या रोज जो काही कपाडाला लावते कुंकू तर त्या डब्बीत मी भरून घेईल कुंकुमार्चनचं जे आहे ते, आणि हे हळदी कुंकू मी स्वतः वापरून घेईल जे की देवी आईला मी आता वाहून घेतलेलं आहे ते. त्यानंतर नैवेद्य दाखवला, जे काही दूध बनवलं होतं तर ते दूध आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर मग ह्या आमच्या शेजारच्या ताई आहेत, म्हणजे आमच्या सोसायटीत नाही पण बाजूला राहतात त्या आमच्या सोसायटीच्या, तर त्यांनाही मी बोलवलं होतं. तर त्या आल्या होत्या सगळ्यात आधी, तर त्यांना हळदी कुंकू करून घेतलं. आणि सोसायटीतल्या बायका मात्र अजून यायच्या बाकी होत्या, सगळ्याजणी सोबत येणार होत्या त्या.
9:15 होत आलेले आहेत आणि मी टायमिंग दिलेला होता 9चा, कारण संध्याकाळच्या वेळेला मला पॉसिबल नसतं, सगळ्याच जणींचं कोणी ऑफिसला जाणारे असतात आणि बरीचशी कामं असतात. तर आता आम्ही ठरवलं आहे की रात्री 9 नंतरच करूयात म्हणून, आणि भरपूर वेळ मिळतो मग त्यामुळे की सोबत स्पेंड करायला. तर त्यासाठी आता 9:15 झालेले आहे, अजूनही कोणी आलेलं नाही. आता एकेकीला कॉल करते, <laughs> सगळ्यांना बोलवते. आणि आजचा हा माझा लुक तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण मोजून एक 15 मिनटं होते माझ्याकडे, त्यात मी मेकअप कंप्लीट केलेला आहे आणि साडी वगैरे धरून मग असा अर्धा तास मला लागलेला आहे टोटल हा लुक.
आणि ह्या ज्या ताई आहेत तर ह्या आमच्या सोसायटीतल्याच आहेत, पण त्यांची जरा तब्येत बरी नव्हती म्हणून ते पटकन येऊन गेल्यात. कारण आम्ही सगळ्या जणांनी आज मिळून खूप धमाल करायचं ठरवलं होतं, कारण ह्याच निमित्ताने एकत्र येऊन आपल्याला एकमेकींसोबत वेळ घालवता येतो आणि गप्पाही मारता येतात मनसोक्त, ज्या की आम्ही रोजच्या रोज एकमेकींना कोणी भेटतही नाही फारशा, जो तो ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त असतो म्हणून. आणि सगळ्या जणी जमल्यावर आम्ही खूप धमाल केली. सगळ्यात आधी तर खूप सारे व्हिडिओज बनवले, रील्स बनवल्या, त्यानंतर मग खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या. तर हे जे काही सणवार आहेत तर यांचं खरं महत्त्व हे आत्ता आपल्याला पटते, कारण आत्ता आपल्याकडे आपण जाऊ शकतो सगळीकडे, पण आपल्याकडे वेळ नसतो. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं की घराच्या बाहेर बायकांना फारसं पडता येत नव्हतं, तर त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच होती. आणि त्यामुळे मग फक्त हे असे काही सणवार असायचे, जसं की मंगळागौर झालं आणि हे आपलं हळदी कुंकू झालं, तर अशा कार्यक्रमांमध्येच ते एकमेकींना भेटत होते. आजही आपण जेव्हा सगळेजण एकत्र येतो तेव्हा किती भारी वाटतं. पुढचे काही दिवस आपला मूड एकदम फ्रेश होतो. आणि आता असं ठरवलं आहे की पुढच्या वर्षी सगळ्यांनी एकत्र करायचं. ह्यावर्षी तसं तर एकत्रच करायचं होतं, पण माझी काहीच तयारी नव्हती झालेली म्हणून मला घरी करायला लागलं. आणि असंही म्हणतात की आपल्या घरात हळदी कुंकू व्हायला पाहिजे, सुवासनं बायका घरी यायला पाहिजे, म्हणून मी घरी केलं. तर आता असं चाललं आहे माझं की हळदी कुंकू घरी करावं आणि जो काही वाण द्यायचा प्रोग्राम असतो तर तो आपण वर करूया टेरेसवर पुढच्या वर्षी सगळ्या जणांनी मिळून असं ठरवलं. आता बघूया पुढच्या वर्षापर्यंत काय होतं. आणि 11, 11:30 झाले होते तरी हे लहान मुलंसुद्धा झोपायची नावं घेत नव्हते. आणि आम्ही तिथे स्पीकर वगैरे लावला होता गाणे लावण्यासाठी, तर त्यांनाही खूप मज्जा वाटत होती. तर जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल सगळ्यांना, तर एक लाईक नक्की करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सोबतच तुमचे काही सजेशन असतील, काही तुम्हाला वाटत असेल, आवडलं असेल माझ्या व्हिडिओमधून काही, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा vlog मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.